आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
दत्तमंदिर जीटीपी स्टॉप देवपूर परिसरात सुलभ शौचालयाची मागणी. मी धुळेकर संघटना अध्यक्ष निरंजन भतवाल यांचे सहाय्यक आयुक्तांना निवेदन.
धुळे शहरात ठिकठिकाणी मुताऱ्या बांधण्यात आल्या आहेत. मुताऱ्या किंवा संडास पुढे धुळे शहरात आहेत मनपाचे, परंतु मागील कित्येक वर्षापासून या संडासांचे किंवा मुताऱ्यांचे कुठलेही डागडुजी झालेली नाही किंवा त्यांची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे या मुताऱ्यांमधनं घाण वास येतो व तसेच या मुताऱ्या मग लोक वापरत नाही आणि खूपशा मुताऱ्या किंवा शौचालय हे कुलूप बंद आहेत. म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे उपायुक्त मॅडम यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की धुळे शहरात असलेल्या ठिकठिकाणी मुताऱ्या व संडास यांचं दुरुस्तीकरण करावे, नूतनीकरण करावे, ज्यामुळे सर्व नागरिकांना त्याचा उपयोग घेता येईल व मुख्यतः महिलांना ठिकठिकाणी अडचणीचे होते, त्यामुळे त्यांनाही सोयीचे होईल व त्यांनी आरोग्य विभागाला तात तात्काळ सूचना देऊन याबद्दल कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
महिलांसाठी प्रसाधन गृहाची उभारणी करा. शहरातील साक्री रोडवरील आयकर भवन ते पत्रकार भवन नर्सेस क्वार्टर या ठिकाणी रात्री नऊ नंतर सुरतकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्स थांबत असतात. सायंकाळी सात वाजेनंतर सुरतकडून येणाऱ्या ट्रॅव्हल्स याच ठिकाणी प्रवाशांना उतरवितात. रात्री नऊ नंतर या ठिकाणी प्रवाशांची प्रचंड गर्दी होते. यावेळी आपल्या महिला भगिनींना या रस्त्यावर प्रसाधनगृहाची व्यवस्था नसल्याने महिलांना अडचणीचे ठरत असते. कारण या रस्त्यावर दत्त मंदिराकडे जाणारी वर्दळ रात्री दहापर्यंत सुरू असते. आयकर भवन, विक्रीकर भवन, जिमखाना, पोलीस प्रशिक्षण केंद्र, न्यायाधीश यांची निवासस्थाने, सरकारी धान्य गोदाम, मुख्य वनसंरक्षक यांची निवासस्थाने व महत्त्वाचे रुग्णालये येतात. त्यामुळे या रस्त्यावर सातत्याने रात्री उशिरापर्यंत वर्दळ सुरू असते. प्रसाधनासाठी जाणाऱ्या महिला भगिनींसाठी हा प्रकार अत्यंत नकोसा असा झालेला होता, कारण या ठिकाणी उघड्यावर जाण्यासाठी जागा उपलब्ध नव्हती. नर्सेस क्वार्टरला लागून असलेल्या मोकळ्या जागेत महानगरपालिकेने डम्पिंग ग्राउंड बनविल्यामुळे या ठिकाणी मातीचे ढिगारे, काटेरी झाडे प्रचंड प्रमाणात वाढलेली होती. तसेच ज्या ठिकाणी प्रचंड कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी सातत्याने महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाशी संपर्क साधून या भागातील स्वच्छता निरीक्षक यांच्याशी संपर्क साधून जेसीबीने या संपूर्ण भागाची साफसफाई करून घेतली.
तसेच या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीच्या डीपीभोवती असलेली काटेरी झाडे देखील शहर अभियंता यांना संपर्क साधून अर्ध्या तासाकरिता वीज पुरवठा खंडित करून काढून घेतली. आता या ठिकाणी रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या महिलांना प्रसाधनगृहासाठी जाता येऊ शकते. या ठिकाणी प्रसाधनगृह नगरपालिकेच्या वतीने बसविण्यात यावे अशी मागणी देखील धीरज पाटील यांनी केली असून महानगरपालिकेला शक्य न झाल्यास सामाजिक बांधिलकीतून इथे प्रसाधनगृह उभारण्यासाठी अनेक समाजसेवींनी तत्परता दाखवली. तसेच पत्रकार भवन ते दत्त मंदिरपर्यंतचा रस्ता दोन्ही बाजूने लवकरच साफ करण्यात येणार आहे. सदरचं काम अत्यंत छोटं असं होतं, पण या महानगर प्रमुख धीरज पाटील यांची मनपाकडे मागणी कामासाठी गेल्या पंधरा दिवसापासून मनपाचे जे सी बी उपलब्ध होत नव्हते आणि स्वच्छता करणाऱ्या कामगारांकडून हे काम करता येणे शक्य नव्हते. त्यामुळे दररोज पाठपुरावा करणे गरजेचे झाले. सततच्या पाठपुराव्यामुळे शेवटी आज महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील, राजेश बसावे, किशोर मोरे, रवी धुमाळ यांनी हे काम मार्गी लावले. फक्त आंदोलनात्मक दृष्टिकोनातून जनतेच्या समस्या न मांडता संबंधित समस्येचा योग्य तो पाठपुरावा केल्याने समस्या सुटू शकते हे शिवसेना महानगरप्रमुख धीरज पाटील यांनी दाखवून दिले असून अकार्यक्षम महानगरपालिकेला कार्यक्षम कसे बनवायचे याचा परिपाठ त्यांनी घालून दिल्याबद्दल या परिसरातील अनेक नागरिकांनी त्यांच्या कार्याचे अभिनंदन केले आहे.
आपल्या प्रभाग क्रमांक चौदा आणि पंधराच्या बॉर्डरला पत्रकार भवन ते दत्त मंदिर आणि दत्त मंदिर ते जमनागिरी रोडचा रस्ता या ठिकाणी येतो. पत्रकार भवनच्या स्टार्टिंगला साक्री रोड जिथून सुरू होतो त्या विक्रीकर भवनच्या इथं या ठिकाणी आपण बघू शकता शिवतीर्थाच्या इथं प्रचंड घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं होतं. या संदर्भामध्ये महानगरपालिकेचे स्वच्छता प्रमुख वसावे साहेब असतील, लक्ष्मण पाटील साहेब असतील किंवा या भागाचे मुकादम रविभाऊ धुमाळ असतील यांना मी या ठिकाणी विनंती केली होती की आपल्या शेड्यूल त्या ठिकाणी बदलून आम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर या भागाची स्वच्छता करून द्या, कारण की या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला होता. रात्रीच्या वेळेला या ठिकाणी सुरतकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्स थांबतात, या ठिकाणी स्वच्छतागृह नसल्यामुळे महिलांना या ठिकाणी स्वच्छतागृहाचा या ठिकाणी त्रास होतो. त्यामुळे या महिला रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी युरिन करण्याकरता या ठिकाणी रस्त्यावरती बसत असत, त्यामुळे ते अत्यंत ओघाळवाणं या ठिकाणी वाटत होतं. त्याच्यामुळे आज रवी भाऊ या ठिकाणी आले आणि मशीनने या ठिकाणी जे सी बी मागून आम्ही या ठिकाणी संपूर्ण भागाची साफसफाई करून घेणार आहोत.
अवैध धंद्यांसंदर्भात आवाज उठवला म्हणून समाजसेवकालाच गुन्हेगारासारखी वागणूक. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विश्वनाथ भगवान सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य तथा संघटक एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांनी अवैध धंद्यांविरोधात कारवाईचे निवेदन देण्यास गेले असता पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे यांनी निवेदन स्वीकारून विश्वनाथ भगवान सोनवणे यांना रात्री आठ वाजेपर्यंत पोलीस अधीक्षक कार्यालयात बसवून ठेवले व गुन्हेगारासारखी वर्तवणूक देऊन अवैध धंद्यांच्या ठिकाणी एल सी बीचे अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत पाठविले.
ज्या ठिकाणी कारवाई करणार होते त्या ठिकाणी विश्वनाथ भगवान सोनवणे यांना पाठवले, त्यामुळे विश्वनाथ भगवान सोनवणे यांच्या जीवास धोका आहे असे लेखी निवेदन माननीय गोवाल पाडवी व माननीय पालकमंत्री जयकुमार रावल यांना निवेदन देण्यात आले व पोलीस अधीक्षक साहेब यांना योग्य समज द्यावी अशी विनंती करण्यात आली. निवेदन देताना सोबत एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटक राजन वाघ, कमल सूर्यवंशी जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप मालचे, प्रदेश सचिव रविभाऊ बोरसे, महानगर प्रमुख व इतर एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी उपस्थित होते.
धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचा विषय अतिशय गंभीर असा आहे की धुळे जिल्ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत एस पी साहेब, यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला निवेदन देण्यासाठी गे गेलं असताना की त्याच्या गावामध्ये दोन नंबरचे धंदे बोकावले आणि त्या दोन नंबरच्या धंद्यावर धंद्यावरती बसणारे जे मुलं आहेत ते आजूबाजूच्या जे कॉलेजच्या पोरी आहेत त्यांची नावं घेतात आणि प्रांजळ अशी मागणी करण्यासाठी आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला होता की तुम्ही साहेब या गुंडांचा बंदोबस्त करा. असं असताना एस पी साहेबांनी रात्री आठ वाजेपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि त्याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला मदतीला बोलवत असू आणि पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर आम्हाला वागणूक देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये या प्रशासनाचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे, ही सामाजिक सामाजिक चळवळ असताना देखील त्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडनं या ठिकाणी होतोय. म्हणजे कारण नसताना हा काही आरोपी नव्हता, हा लोकांच्या कल्याणासाठीच त्याची मागणी त्या ठिकाणी मांडण्यासाठी गेला होता आणि याला आरोपीसारखं त्या ठिकाणी ट्रीट केलं. तर हे अतिशय गंभीर कृत्य या ठिकाणी एक जबाबदार पोलीस अधिकारी यांच्याकडनं झालेलं आहे, म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
साक्री येथील प्रभाग पाच, आठ आणि सतराच्या विविध विकास कामांच्या निविदा खुल्या करीत नसल्याचा निषेधार्थ प्रशासनाच्या विरोधात नगरसेविका मनीषा देसले, मावळत्या नगराध्यक्षा जयश्री पवार यांचा अन्नत्याग आंदोलन आज दुसऱ्या दिवशी गंभीर स्वरूप घेत असून सामान्य नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे, तर दुसरीकडे अकार्यक्षम प्रशासनाविरोधात तीव्र संताप जनमानसातून व्यक्त केला जात आहे. शहरातील विकास कामांच्या निविदा मागील तीन महिन्यापासून खुल्या केल्या जात नाहीत. मुख्य अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार चालवला असून शासकीय अधिकारी हे राजकीय आविर्भावात वावरत असल्याचा गंभीर आरोप संतप्त उपोषणकर्त्या महिला पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर दुसरीकडे याला नेमके पाठबळ कुणाचे असाही संतप्त सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे. एवढेच नव्हे तर मागणी असलेल्या कामांच्या निविदानंतर प्रकाशित झालेल्या इतर निविदांचे तात्काळ कामासंदर्भात आदेश देखील काढण्यात आले आहेत. मग आमच्या विकास कामांना विरोध का, अशी मागणी सौ देसले, सौ पवार यांच्यासह आंदोलनात सहभागी बांधकाम सभापती उज्ज्वला भोसले, नगरसेविका जयश्री पगारिया, ॲडव्होकेट पूनम काकुस्ते शिंदे, पाणीपुरवठा सभापती दीपक वाघ यांच्यासह हेमंत पवार, विजय भोसले, विनोदकुमार पगारिया, महेंद्र देसले आदींनी केले आहे. आज अन्नत्याग आंदोलनाचा दुसरा दिवस सकाळी अकरा वाजता पोलीस प्रशासनासह ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी उपोषणकर्त्यांचे वैद्यकीय परीक्षण केले. आता तात्काळ उपोषणावर तोडगा निघून उपोषणकर्त्यांच्या जीविताची काळजी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेत शहरातील सामान्य नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सुरू असलेला महिला लोकप्रतिनिधींचा लढा थांबवावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून आता होऊ लागली आहे.
म्हणायला सत्ता आमची आहे, मात्र अधिकाऱ्यांचे मनमानी धंद्यामुळे मनमानी या धंद्यामुळे जनतेला सुविधांपासून वंचित ठेवत आहेत आणि त्यांच्या ह्या अशा मनमानी मनमानी धंद्यामुळे त्या आम्ही त्यांना खपवून घेणार नाही आहे. म्हणून आमचा हा उपोषणाचा हे कायम ठेवणार आहे. त्याच्यासाठी देहत्याग करावा लागला तरी चालेल.
त्यांनी सुचविलेले विकास कामांसंदर्भात कारवाई कार्यवाही करणे ही ज मुख्य अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. मात्र अधिकाऱ्यांनी अधिकारी म्हणजे पुढाऱ्यासारखे वागतात, ते कुठलेच आमचे कामं करत नाही. आणि आत्ता म्हणजे जे काही आम्ही कालपासनं बसलेलो आहे, मुख्य अधिकारी साधा आम्हाला स्वतःहून फोन पण नाही केला आणि आमची कुठलीच दखल घेतली नाही. तर अक्षरशः ते म्हणजे स्वतः पुढारी आहे असं वागतात. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, विधायक कामांची सुरुवात व्हावी अशी मागणी आहे आमची.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.